नमस्कार मित्रांनो, TURNING POINTS चालू घडामोडी डे टू डे या व्हिडिओ सिरीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. सतरा व अठरा सप्टेंबरचे करंट अफेअर्स आपण थोडक्यात पाहू. गोखले राज्यशास्त्र अर्थशास्त्र संस्थेच्या कुलगुरुपदावरून हटवण्यात आल्यानंतर प्रभारी कुलगुरू म्हणून कोणाची निवड करण्यात आली? विवेक देबराय. आता कोणाला हटवण्यात आलं होतं? रानडे यांना, बरोबर. लोकसत्तामध्ये हेडिंगला होतं, ही चर्चेत होतं, त्यामुळे आपण ते घेतलेलं आहे. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन हा सतरा सप्टेंबरला साजरा केला जातो. सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे. विद्यमान आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या कुलगुरू कोण आहेत? माधुरी कानिटकर आहेत. त्यानंतर एमी पुरस्कार जाहीर झाले असून उत्कृष्ट विनोदी मालिका म्हणून हॅक आणि सर्वोत्कृष्ट अभिनेत्री म्हणून अन्ना सवाई आणि सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून हिरोयुकी सनदा यांना जाहीर झालेला आहे. एमी पुरस्कार जिंकणारा हिरोयुकी सनदा हा पहिला जपानी अभिनेता ठरला आहे. स्टार करा याला. या संदर्भात आपण घेतले हे सगळे पुरस्कार आणि त्याचे नावं आहेत. ही पी डी एफ तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईल किंवा शेवटी मी सांगेल की कोणत्या टेलिग्रामला ते जॉईन करायचे आहे. ही पी डी एफ तुम्हाला मिळून जाईल. सगळे नाव वाचणं काही गरज नाही. एमी पुरस्काराचे हे तीन तेवढं नाव लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल. सर्वोत्कृष्ट नाट्यमालिका शोगुन आणि विनोदी मालिका hacks, smart hacks, gene hacks अभिनेत्री असं काहीतरी आहे. त्यानंतर हे एवढे नावं आहेत, पण काही गरज नाही, एवढी चार पाच नावं लक्षात ठेवा म्हणजे तुमचं कव्हर होऊन जाईल. पुढे पालक आपल्या मुलांच्या निवृत्तीसाठी लहानपणापासूनच बचत करणे सुरू करू शकतात. या संदर्भातची कोणती योजना केंद्र सरकारने अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नवी दिल्ली येथे सुरू केलेली आहे? एन पी एस वात्सल्य योजना आहे. आहे स्टार करा, हे माझ्या मते यापूर्वीच्या परीक्षेत आलेलं आहे आणि ह्याच्या पुढे देखील यायचे चान्सेस आहेतच. त्यानंतर पेन्शन फंड नियमन विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष P F R D एचे अध्यक्ष दीपक मोहंती आहेत. कारण ही P P F R D H हे मिशन वात्सल्य एन पी एस वात्सल्य योजनेचं मॅनेजमेंट पाहणार आहे. त्यानंतर केंद्रीय अर्थ राज्यमंत्री कोण आहेत? पंकज चौधरी आहेत. केंद्रीय अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी आहेत. सध्या महाराष्ट्र राज्याच्या अनुसूचित जाती जमाती आयोगाच्या अध्यक्षपदी माजी खासदार आनंद अडसूळ यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. सोबत हिंगोलीचे माजी खासदार हेमंत पाटील आणि बाळासाहेब ठाकरे हळद संशोधन प्रशिक्षण केंद्राचे अध्यक्ष डॅश डॅश यांना मंत्रिपदाचा दर्जा देण्यात आला आहे. आता अशा प्रकारे का, तर ही जी संशोधन संस्था आहे हळद संशोधन केंद्र हिंगोली येथे आहे वसमत, त्याचं जे अध्यक्षपद असतं ते त्याला दर्जा आहे मंत्रिपदाचा. ओके, हे स्टार करा, महत्त्वाचं आहे. त्यानंतर हे पुढचा प्रश्न पण महत्त्वाचा आहे. देशात स्टार्टअप क्षेत्रात चालना देण्यासाठी केंद्र सरकारने सुरू केलेल्या भास्कर या डिजिटल प्लॅटफॉर्मचा विस्तारित रूप काय आहे? तर त्याचं विस्तारित रूप आहे Bharat startup knowledge access registry. Star करा आणि लक्षात ठेवा. उद्घाटक कोण होते? केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल. दोन हजार चोवीसचा कितवा प्राईम टाईम एमी पुरस्कार वितरण सोहळा लॉस एंजलिसमधील पिकॉक थिएटरमध्ये संपन्न झाला? तो शहात्तरावा झाला. आगामी राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा कोठे आयोजित करण्यात येणार आहेत? ग्लासगो या ठिकाणी, स्कॉटलंड या ठिकाणी.
त्यानंतर विद्यार्थ्यांमधील गणिताची भीती कमी करण्यासाठी शिक्षण विभागाकडून कोणती प्रणाली राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडक शाळांमध्ये राबवण्याचा निर्णय घेण्यात आला? तर गणित सात्मीकरण प्रणाली राबवण्यात येणार आहे काही मोजक्या ह्याच्यामध्ये. रेल्वे मंत्रालयाने भोज ते अहमदाबाद वंदे भारत मेट्रो जे आहे तिचं नाव बदललेलं आहे, तिचं नाव केलेलं आहे नमो भारत rapid railway. I C C आता ही सलीमा इम्तियाज आहेत पाकिस्तानच्या अंपायर, तर त्यांची ना I C C umpire पॅनलमध्ये समाविष्ट झालं, त्यांचा समावेश झालेला आहे आणि असा प्रकारचा दर्जा किंवा अंपायर होण्याचा मान पाक पहिला पाकिस्तानच्या महिला पंच त्या ठरलेल्या आहेत. हे स्टार करा, कदाचित आपल्याकडे नाही विचारणार परंतु काही सांगता येत नाही. ठीक आहे. सिडकोच्या अध्यक्षपदी संजय शिरसाट यांची निवड झालेली आहे. हा तुम्हाला मी काय म्हटलं, करंट अफेअर्स कुठे मिळतील? तर ह्या चालू घडामोडी दोन हजार चोवीस पंचवीस असं सर्च करा, तिथं टर्निंग पॉईंटचा लोगो दिसेल तुम्हाला, तिथे तुम्हाला मिळून जातील. किंवा यूट्यूबवर तर व्हिडिओ पाहताच आहात. त्यानंतर तुम्हाला ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्या ठिकाणी तुम्हाला ती लिंक मिळून जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.